नमस्कार. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी आपणासमोर भारतातील पहिल्या महिला शिक्षिका ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्रिवार वंदन करतो. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळात स्त्रियांनी शिक्षण घेणे जणू महापापच मानले जाई. अशा कठीण परिस्थितीत ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला, पण त्या डगमगल्या नाहीत. सावित्रीबाई शाळेत शिकवायला जात असताना लोक त्यांच्यावर शेण, चिखल व दगड फेकत, तरीही त्यांनी आपले कार्य खंबीरपणे सुरूच ठेवले. सावित्रीबाईंनी गोरगरीब, विधवा व अनाथांना आधार दिला. बालविवाह, सती, केशवपण अशा अनेक क्रूर जुलमी प्रथांना विरोध केला. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भर व्हा, साक्षर व्हा, निर्भर व्हा असा संदेश दिला. त्यांनी काव्यफुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर यासारखे काव्यसंग्रह लिहून समाजाला जागृत करण्याचे काम केले. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला सावित्रीबाईंचे निधन झाले. सावित्रीबाई समाजापुढे आदर्श आहेत. आज स्त्री प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर आहे ते सावित्रीबाईंमुळेच. शेवटी एकच म्हणावेसे वाटते, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. जय हिंद, जय भारत.